तुमच्या कधी लक्षात आले का, आपण जास्त वेळ ना भूतकाळातल्या चुका आठवण्यात किंवा भविष्याच्या टेन्शनमध्येच घालवतो. पण खरं सांगायचं तर जीवन आपल्या हातात आहे, ते फक्त आजच. आणि जर आज योग्य प्रकारे जगलो तर उद्या आपोआप सुंदर घडणार आहे. चला तर आता मी एका कथेमधून तुम्हाला समजावण्याचा प्रयत्न करते. एक तरुण होता. तो नेहमी टेन्शनमध्ये असायचा. तो सतत दोन विचारांमध्ये अडकलेला होता. काल मी चुकलो नसतो किंवा उद्या काय होईल असा सतत तो विचार करायचा. आणि असंच करत करत त्याने अनेक दिवस वाया घालवले. तो मित्रांमध्ये बसला तरी त्याचं मन दुसरीकडे असायचं. जेवण करताना देखील सतत चिंतेत असायचा. झोपला तरी स्वप्नात उद्याची काळजी असायची. पण एक दिवस त्याच्या लक्षात आलं, भूतकाळ तर संपलाय, भविष्य अजून आलं नाही, मग माझ्या हातात आहे फक्त आज, तर तो आज का वाया घालवतोय मी? आणि मग त्या दिवशी त्याने स्वतःला एक छोटं वचन दिलं, आज मी काळजी न करता जगणार. त्या दिवशीपासून त्याने मनापासून त्याची कामे केली. थोडा वेळ कुटुंबासोबत घालवला आणि रात्री झोपताना त्याला खूप दिवसांनी खूप समाधान वाटलं. हळूहळू त्याचं आयुष्य बदलायला लागलं. त्याला एक गोष्ट नीट समजली होती, आज योग्य जगलात तर तुमचा उद्या आपोआप सुंदर होतो. पण मंडळी, फक्त ही कथा ऐकून उपयोग नाही हा. उद्या एखादी परीक्षा, एखादं काम, एखादं टार्गेट असेल तर तुम्ही आजमध्ये काय करता हे महत्त्वाचं आहे. म्हणूनच तुम्हाला या 7 गोष्टी लक्षात ठेवायलाच हव्यात. भूतकाळ विसरा, तो तुमच्या हातात नाही. उद्याची चिंता सोडा, तो अजून आलाच नाही. फक्त आजचा दिवस तुमचं फ्युचर ठरवतो. छोट्या छोट्या कामांमध्ये मनापासून मेहनत करा. कुटुंब आणि मैत्रिणींसोबत वेळ घालवा, तेच तुमची खरी ताकद आहे. स्वतःशी प्रामाणिक राहा, चीट करू नका. दिवस संपताना स्वतःला विचारा, आज मी खरंच जगले का? तर मंडळी, आयुष्य खरंच खूप छोटं आहे. भूतकाळात हरवायचं नाही, भविष्याची भीती बाळगायची नाही. तुमचं आज मनापासून जगा आणि लक्षात ठेवा, ज्याने आज जिंकलं त्याचं उद्या आपोआप सुंदर होतं. तर चला, आजचा दिवस तुम्हीही मनापासून जगा. आणि हो, फक्त हा पहिला चॅप्टर आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मी अजून एक जबरदस्त कथा आणि काही पॉवरफुल टिप्स घेऊन येणार आहे, जे तुमचं आयुष्य बदलून टाकेल. सो व्हिडिओ नक्की बघा. धन्यवाद.